मित्र हो, आपण पाहत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे सांस्कृतिक कला मंदिर येरवडा. आणि आज जो दिवस आहे हा त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आपण या येरवड्यामधील या सभागृहाच्या इथं आलेलो आहोत. आणि या ठिकाणी अण्णाभाऊ पुतळा आहे काय, आणि अगदी तो म्हणजे संपूर्ण पुतळा आहे असा हा. एक मिनिट जाऊ द्या जरा, जरा जाऊ द्या ताई. तर हा पाहतो आपण. हो का, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी येत आहेत आणि या पुतळ्यावर जाऊ द्या. आपण पाहत आहोत या ठिकाणी आपण आपण या ठिकाणी पाहत आहोत की जय्यत अगदी सिक्युरिटी सध्या, म्हणजे आपले जे काही प्रशासन आहे हे सुद्धा जागृत आहे आणि ह्या जागृत प्रशासनामुळं हा जो कार्यक्रम आहे जन्मोत्सवाचा अण्णाभाऊंच्या, हा अगदी सुस्थितीत चाललेला आहे. आपण पाहूया या ठिकाणी होणारा कार्यक्रम. या ठिकाणी हा परिसर आहे, हा पहा परिसर, हे अण्णाभाऊ साठे सभागृह आहे आणि हे सभागृह आहे हे गुंजन टॉकी, एअरपोर्ट रोड ह्या रस्त्यावरती आहे हे आपण पाहत आहोत. आणि मग या ठिकाणचे सभामंडप आणि काय चाललेलं हे आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. हे सभागृह आपण पाहतो, हा एक अशा प्रकारचा आहे. तर अशा प्रकारे हा जो मातंग समाज आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने एकत्र जमतो. त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाने एकत्र जमतो. आणि अलीकड हा समाज हा पुस्तकंसुद्धा वाचायला कमी करत नाही. या ठिकाणी या निमित्ताने पुस्तकाचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे फुले आंबेडकरी चळवळ ही या ठिकाणी जिवंत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आमच्या गायकवाड ताई आहेत या ठिकाणी आणि चांगल्या प्रमाणामध्ये त्यांचं हे जे काय ज्याला आपण म्हणू की वाचन चळवळ ही या ठिकाणी आहे. जय भीम ताई.
हा, काय अनुभव आहे आपला इथला? या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा जे सभागृह आहे या ठिकाणी काय सांगाल आपण जयंतीनिमित्त आणि ह्या पुस्तकाच्या स्टॉल संदर्भात? हा लावलेला आहे स्टॉल.
लोकांच्यामध्ये आता सध्या जागृती झालेली आहे, त्यामुळे लोक पुस्तकं घेण्याकडे त्यांचा जास्त कल झालेला आहे. अण्णाभाऊ साठेंची जी पुस्तकं घेतात ती बऱ्याच प्रमाणात ती लोक खरेदी
म्हणजे पूर्वी त्यांचे बाबासाहेबांचं वाचणं आणि आजच्या वाचण्यामध्ये फरक आहे, जो 20-30 वर्षापूर्वी आपण बघितलेला आहे आणि आज
आता फारच प्रमाणात प्रगती झालेली आहे. थोडक्यात सांगायचं तर आपला समाज वंचित समाज आता जागा झालेला आहे. थोडक्यात मी असंच म्हणेन.
हा, अगदी बरोबर आहे.
एवढे 365 दिवस आपण झोपलेलो होतो, फक्त काही झालं तर आपण जागे होतो, पण आता 365 दिवस आपण
येस.
65 दिवस नाही म्हणजे तरी वयाचे 65.
हा, बरोबर आहे. हा, येस. तर हे गायकवाड ताईंनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की अण्णाभाऊंच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी, त्याचबरोबर अण्णाभाऊंना कुठेतरी सेपरेट करणारी किंवा त्या समाजाला सेपरेट करणारी किंवा एक वेगळा विचार घेऊन प्रचार प्रसार करणारी सुद्धा जो समाज आहे, हा समाज हा फुले आंबेडकरांशी एकरूप होत आहे. वास्तविक पाहता महात्मा फुले आणि आपले लहुजी वस्ताद साळवे यांचं आपल्याला माहीत आहे की किती जवळचं नातं आहे. तर या समाजाने आता सध्या जी अण्णाभाऊंची जयंती साजरी करते, तर तो आपण पाहूया माहोल, इथला माहोल पाहण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी हे गेट आहे आणि हा लांबून आपण ह्या सभागृहाचा फोटो हे अशा प्रकारची तुम्हाला दाखवत आहे. पुणे महानगरपालिका लाईट हाऊस कम्युनिटी फाउंडेशन, तर यातर्फे आपल्या शेड्यूल्ड कास्ट ज्याला म्हणा किंवा स्लम एरियातले राहणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी अनेक उपक्रम चालू केलेले आहेत. तर त्या उपक्रमाचा आपण फायदा घ्यावा या उद्देशाप्रती ह्या उपक्रमाचं सध्या या ठिकाणी काय आपलं नाव काय सांगाल?
अभय नाव आहे माझं.
हा?
अभय नाव आहे.
पूर्ण सांगा.
अभय संतोष होले नाव आहे माझं.
मोठ्याने.
ओके, सो लाईट हाऊस एक कम्युनिटी फाउंडेशन NGO आहे. ती पुणे महानगरपालिकेसोबत आपण हा प्रकल्प चालवतो. बेसिकली वस्ती पातळीतील जे युवक युवती आहेत त्यांच्यासाठी प्रोजेक्ट चालतो हा आणि 50पेक्षा जास्त कोर्सेस आपल्या इथे फ्री ऑफ कॉस्ट आहेत. सो कोर्स सोडून आपण जॉब प्लेसमेंट पण करत असतो, जॉबसाठी हेल्प पण करतो आणि जॉबसाठी ज्या स्किल लागतात, जसे की कम्युनिकेशन स्किल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जे आपल्यामध्ये कमी असतात, स्किल कमी असतात. त्या स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण ही संस्था चालत आहे, लाईट हाऊस.
बरं, हां, बोला.
आणि त्याचसोबत पुण्यामध्ये 14 लाईट हाऊस आहेत. लाईट हाऊस पूर्ण पुण्यामध्ये, ओडिसा, हैदराबाद, भरपूर ठिकाणी लाईट हाऊस आहे. 9 वर्षापासून लाईट हाऊस इथे अण्णाभाऊ साठे रंगमंचाच्या बॅक साईडला क्रांतिदूत स्कूलच्या तिथे आहे. जर का कोणाला कोर्स वगैरे करायचा आहे, स्किल डेव्हलपमेंट करायचं आहे, जॉब करायचं आहे, तर नक्की भेट द्या लाईट हाऊस येरवडामध्ये. अण्णाभाऊ साठे नाट्यगृहाच्या थेट पाठीमागे आहे. तिथे आलात, विचारलात कोणाला तर कोणी पण सांगेल तुम्हाला लाईट हाऊस. Thank you.
हे पहा, हा सभा मंडप आहे आणि या सभा मंडपामध्ये कार्यक्रम चाललेला आहे अण्णाभाऊंच्या या 105व्या जयंतीनिमित्ताने. पाहूया आपण स्टेजवरती कशा प्रकारचा काय कार्यक्रम घेतला जातो तो आणि त्या दृष्टीनं आपल्याला काय कुणाची मुलाखत घेता येईल का वगैरे वगैरे काय काय करता येईल ते बघूया आपण. या ठिकाणी हे डॉक्टरांचं पथक आहे आणि डॉक्टर हे सध्या हे करत आहेत. तर अशा प्रकारचे ही ह्या ज्या न्यू न्यू आयडियाज आहेत आणि लोकांच्या सोयीसाठी या ठिकाणी रक्त तपासणीचा चाललेला आहे.
ठिकाणी डॉक्टर आम्रपाली ताई यांचा सत्कार होत आहे.
पहा.
ते खूप सामाजिक काम करतात.
तर अशा प्रकारचा हा कार्यक्रम चाललेला आहे. या सुद्धा आपण पाहत आहोत.
गोरगरिबांना व
या ठिकाणी हे डॉक्टरांचं पथक आहे.
बघत असतो ताई तुमचं.
म्हणजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण अशा प्रकारचे खऱ्या अर्थाने आपलं हे जयंती साजरी होत आहे असं म्हणावं लागेल.
काम आहे. मला खूप आवडते. हमेशा बघत असतो. गोरगरिबांसाठी तुम्ही एवढं कष्ट करता. या ठिकाणी लोकशाहीर अण्णा साठे जयंतीनिमित्त तुमचा प्रतिष्ठानतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. दरवर्षी तुम्ही इथं येऊन येत जाऊ.
आपल्या सर्वांचं मनापासून आभार. या ठिकाणी एवढा मान दिला आणि आज या समाजामध्ये म्हणजे दाखवून दिलेलं आहे की समाजामध्ये कुठलाही व्यक्ती, कुठली स्त्री पुरुष, कुठल्याही व्यक्तीचं हे धर्म जातीपेक्षा माणुसकी मोठी असते आणि तो व्यक्ती जो मोठा होतो तो त्याच्या स्वतःच्या कर्माने होतो, न की लिंग, जात आणि इतर गोष्टीमुळं. तर या ठिकाणी आज आयोजकांनी इतका सुंदरसा उपक्रम इथं राबवलेला आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो त्याचं प्राशन करेल तो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी जे वंचित उपेक्षित घटक आहे त्यांना शिक्षणाच्या महामार्गामध्ये आणण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सर्व लेकरांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि शिक्षणाप्रती आपलं एक योगदान या ठिकाणी आयोजकांनी दिलेलं आहे, त्यांचं मनापासून आभार मानते. आणि कुठल्याही महापुरुष एका जातीपुरता मर्यादित नसतो, ते सर्व धर्म सर्व जातीच्या लोकांसाठी कार्य केले आहे, म्हणून तर त्यांना आपण महापुरुष म्हणतो. आणि हे जेव्हापर्यंत हे चंद्र तारे आहे तोपर्यंत आपण त्यांना त्यांचे अस्तित्वांना मान्य करून त्यांना आपण अभिवादन करत असतो. कारण की आपल्या महापुरुषांनी स्वतःचा देह झिजवला, ते इतरांसाठी जगले, ते कुठल्या जातीपुरतं, कुठल्या लिंगापुरतं, कुठल्या स्त्रियांपुरतं, कुठल्या एखाद्या घटकापुरतं मर्यादित नव्हते, ते सर्व समाजासाठी केलं होतं.
या ठिकाणी आपण पाहत आहोत अंकल सोनवणे.
तर त्यांचे जे कार्य होते ते समानतेला धरून होतं. तर या ठिकाणी मी फक्त एवढंच म्हणेन, आज संविधानाने माझं अस्तित्व मान्य केलं.
हा, द्या थोडक्यात.
पाण्याची व्यवस्था आतमध्ये गेटच्या आतमध्ये
धन्यवाद.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
केलेली आहे.
आज या ठिकाणी
देशाची भरभराट त्यांच्या विचारांचा
आपल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आलेले सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्या येरवडा भागातील सामाजिक कार्यकर्त्या मान्य इमामभाई शेख यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
जय भीम.
हा, हे होते अंकल सोनवणे. काय वय काय आहे वय?
आता 89.
89 वय आहे अंकल सोनेचं आणि जुने जाणते कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे आपण त्यांचं मेसेज थोडक्यात घेतलेला आहे. हां.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
संपूर्ण पुण्यामध्ये इतकं रेखीव नाट्यगृह हे कुठंच नाहीये. अण्णाभाऊंच्या नावाने हे नाट्यगृह, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, हे थोर विचार ज्या अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतनं व्यक्त केले आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये संघर्ष करत वंचित, पीडित, दुःखित या समाजव्यवस्थेमधल्या वर्गाला त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून प्रबोधन करून आपल्या सर्वांना एक मुक्तीचा मार्ग, संविधानिक मार्ग आणि मानवतेचा, समतेचा मार्ग दाखवणारे अण्णाभाऊ यांच्या प्रती मनापासून या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांची तळमळ आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो, आम्ही या ठिकाणी फक्त सहकार्य करतो, पण कार्य हे खऱ्या अर्थाने तुम्ही सगळे कार्यकर्ते करता, हे आवर्जून या ठिकाणी सांगायला पाहिजे. आज तुमच्या या कार्यामुळं दैदिप्यमान कार्य आणि अण्णाभाऊंचं कार्य, लहूंजींचं कार्य बघा, या ठिकाणी त्या दिवशी आपले आयुक्त या ठिकाणी आले होते एअरपोर्ट रोडवर येताना आणि या ठिकाणी रस्ते अभियान त्यांनी उद्घाटन केलं. त्या रस्ते दत्तक अभियानाच्या वेळेस ते स्वतः बोलले, अख्ख्या पुण्यातले एवढे महानगरपालिकेचे कार्यालय आहे, परंतु त्यामध्ये एक नंबरचं कार्यालय हे अण्णाभाऊ साठेंचं आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी 1 कोटी 20 लाख आणि ह्या वर्षी परत 1 कोटी लाख रुपये आपण टाकलेले आहेत महानगरपालिकेकडनं. आणि इथे AC असेल, जे काही दुरुस्ती असेल, रंगरंगोटी असेल, शौचालयाची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्याचबरोबर या भागामध्ये साऊंड व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, हे सगळं काम जरी झालं, पण जे अण्णाभाऊंचं चरित्र जीवनाचं म्युरलच्या रूपामध्ये आहे, ते पाठीमागच्या बाजूला आहे, ते पुढं आणायचं काम हे लवकरच चालू होईल. मी या ठिकाणी खंडागळे सर आणि त्यांच्या सर्व टीमचे मी मनापासून धन्यवाद देतो. जर फॉलोअप कोणी करायचं असेल तर ह्यांच्याकडनं शिकावं.
काम करून घेण्याची कला ही खंडागळे सरांमध्ये आणि ह्यांच्या टीममध्ये आहे. आम्ही एखाद वेळेस गप्प बसू, परंतु हे आम्हाला स्वस्थ गप्प बसू देत नाही. आम्हाला स्पष्ट हे आदेश देतात, डॉक्टर साहेब हे काम व्हायला पाहिजे. आणि म्हणून एक ऊर्जा आम्हाला निर्माण होते की खरोखरच एक तळमळीचा कार्यकर्ता, एक तळमळीचं संघटन या ठिकाणी आपल्या पाठीशी आहे आणि आपण काम केलं पाहिजे, ही भावना जागृत होते. आणि म्हणून आजच्या दिवशी मी या ठिकाणी एवढंच सांगतो की पुढील काळामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्या मनातल्या सर्व इच्छा या महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आपल्याला दिसतील, एवढं या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी माझ्याबरोबर शशी डिंगरेजी पण आहेत, भोसलेजी आहे, दिलीप कुसाळेजी आहे, या ठिकाणी आम आदमी पार्टीचे आमचे सहकारी आहे यशवंतजी शिर्के आहेत, आम आदमी पार्टीचे माझ्या प्रभागामधले धुमाळजी ते आहे आणि सर्व कार्यकर्ते सुदीप गायकवाडजी या ठिकाणी आहेत, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहे. मनापासून समतेचा विचार नेणाऱ्या महापुरुषांचं अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि त्यांच्या विचारावर आपण या ठिकाणी चालावं अशी अपेक्षा माझ्यासहित आपण सगळे व्यक्त करूयात. एवढं बोलतो आणि या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहूजी.